श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. 3 ऑक्टोबरला घटस्थापना होणार आहे आणि या दिवशी गुरुवार आलेला आहे. आता बऱ्याच जणांचा स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत चालू असतील. आता घटस्थापना देखील गुरुवारी आहे, तर या नवरात्रीत येणाऱ्या गुरुवारी आपण गुरुवार कसे करावे, हे गुरुवार काउंट करायचे का, उपवास हा धरायचा का, त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर का देव हलवत नसेल तर पूजा मांडणी कशी करायची, याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर का नवरात्रीचे उपवास पकडत असाल तर तुम्हाला गुरुवार स्वामींचे 11 गुरुवारचा उपवास हा काउंट करता येणार नाही. आणि जर का तुम्ही नवरात्रीचे उपवास पकडत नसाल तर तुम्ही स्वामींचे 11 गुरुवारचा उपवास हा तुम्ही 11 गुरुवारमध्ये धरू शकतात, म्हणजेच काउंट करू शकतात. दुसरं म्हणजे तुमच्याकडे जर का घटस्थापना करत असाल आणि तुमच्याकडे देव हलवत नसेल आणि तुम्ही उपवास देखील करत नसाल, तुम्हाला पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही ती करू शकतात का? तर सर्वात अगोदर म्हणजे घटस्थापनेच्या वेळी आपण फक्त देवीचा घट, देवीची मूर्ती, देवीचा टाक, देवीचा फोटो हा घटी मांडत असतो, बाकीचे देव आपण घटी मांडत नाही. तर काही ठिकाणी सर्व देव हे 9 दिवस घटी बसवत असतात, म्हणजे 9 दिवस देव हलवत नाही, देवांना अंघोळ घालत नाही, फक्त कोरडी पूजा केली जाते. आता जर का तुमच्याकडे देव हलवत नसाल, घटी बसवत असेल आणि तुमचे स्वामींचे 11 गुरुवार असेल तर तुम्हाला या दिवशी पूजेची मांडणी करता येणार नाही. तुम्ही पूजेची मांडणी न करता देखील तुम्ही 11 गुरुवारचा उपवास हा करू शकतात. परंतु जर का तुम्हाला नवरात्रीचा उपवास असेल तर तुम्हाला हा गुरुवार काउंट करता येणार नाही, परंतु तुम्हाला स्वामींच्या 11 गुरुवारच्या व्रताच्या सर्व सेवा ह्या कराव्या लागणार आहे. आता जर का तुमच्याकडे देव हलवण्याची पद्धत नसेल, देव तुम्ही घटी बसवत नसेल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकतात आणि तुम्ही स्वामींच्या सर्व सेवा ह्या करू शकतात. फक्त तुमचा उपवास नवरात्रीचा असेल तर तुम्हाला 11 गुरुवारचा उपवास काउंट करता येणार नाही. यानंतर म्हणजे बघा, तुमच्याकडे देव हे घटी बसवत नसेल, तुमचा नवरात्रीचा उपवास नसेल तर तुम्ही स्वामींच्या 11 गुरुवारच्या पूजेची मांडणी करू शकतात आणि हा गुरुवार देखील तुम्ही काउंट करू शकतात.
त्यानंतर पहा, आता देवघटी बसवायचे का नाही हे तुमच्या पिढीनुसार चालत आलेल्या गोष्टी आहे. तुमचे पूर्वज, तुमची पहिली पिढी जसं करत आलेली आहे त्या पद्धतीने ह्या सर्व तुम्ही गोष्टी करायच्या आहेत. जर का तुम्ही देवघटी बसवत असाल, हलवत नसाल आणि तुम्हाला नवरात्रीचे उपवास नसतील तर तुम्ही गुरुवार काउंट करा. त्याचप्रमाणे तुम्ही पूजेची मांडणी नाही केली तरी चालेल. तुम्ही देवघरातच स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो ठेवा आणि तुमच्या सर्व सेवा तुम्हाला करायच्या आहे. त्याचप्रमाणे ज्यांचे 11 गुरुवारचे उद्यापन ह्या नवरात्रीमध्ये येत असेल त्यांनी उद्यापन करावे का? तर पहा, तुमचे नवरात्रीचे उपवास नसतील तर तुम्ही या दिवशी हा गुरुवार काउंट करून तुम्ही ह्या गुरुवारच्या सर्व सेवा करून तुम्ही उद्यापन करू शकतात. परंतु जर का तुम्ही नवरात्रीचे उपवास करत असाल तर तुम्हाला ह्या गुरुवारच्या सर्व सेवा कराव्या लागतील, परंतु हा गुरुवार तुम्हाला, हा उपवास तुम्हाला काउंट करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये 11 गुरुवारचे उद्यापन करू नका. तुम्ही 2 जास्तीचे गुरुवार करून त्यानंतर तुम्ही उद्यापन हे करू शकतात. मला वाटतं तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. तरी देखील तुमच्या काही क्वेश्चन किंवा प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याचे उत्तर मी तुम्हाला नक्की देईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.